जे प्रसिद्ध मंडप डेकोरेटर व कॅटरर्स आहेत त्यांना मंचावरती बोलवा, आपल्या इथं बोलवायचे आणि चेतन ठाकरे समाज
तुर्तास आपण एक स्वागत करून घेणार आहोत.
स्वागत म्हणजे समोर बसवायचे त्यांना आपण नंतर.
श्री अमोलजी रिकामे, प्रसिद्ध मंडप डेकोरेटर्स व कॅटरर्स, आपण कृपया मुख्य मंचाच्या समोर येऊन बसायचं आहे अशी मी आपणास विनंती करते. तदनंतर चेतनजी ठाकूरदादा, सामाजिक कार्यकर्ते म्हणून बिरुदावली, आपण देखील मंचाच्या समोर मध्यभागी येऊन बसायचं आहे अशी मी आपणास विनंती करते. रुचावाटिका सोसायटीचे सन्माननीय, ज्यांना किराणा दुकानाचे भव्य दिव्य असे व्यापारी सन्माननीय कैलास नारायण गगे आणि सौभाग्यवती मंदाबाई गगे यांचं देखील आगमन झालेलं आहे. आपण देखील मंचाच्या मध्यस्थानी बसायचं आहे अशी विनंती करते. Music operator start.
Madam, तुमचे जे तुमचे जे ह्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही जपून ठेवा का, कुठे पण गायब होऊ शकतात. म्हणून मला माहिती आहे इम्पॉर्टंट असतं म्हणून मी तुम्हाला सांगतो. पण इकडे होता, मी इकडे कोपऱ्यात या मोबाईलच्या खाली म्हणून ठेवलेलं होतं. हे पूर्ण एवढं भारी अक्षरात लिहून ठेवलंय बाप्पा.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. झाला दुर्जळ आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये, आई गोंधळाला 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 ये. अंगार जो तुझ्या, अंगार जो तुझ्या नजरेत पेटला, अन तीच आग संबळाला दे. अग अंबाबाई गोंधळाला ये, हे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.
सुपर, जबरदस्त नृत्य आमच्या या बाल कलाकारांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळालं. अक्षरशः उरामध्ये जल्लोष संचारला. तिघेजण जवळ या, आपण या तिघांना सन्मानित करणार आहोत. विनंती असेल मनोहरजी टेमकर त्यांच्या शुभ हस्ते आपण या तिन्ही बाल कलाकारांना सन्मानित करणार आहोत. आईचा गोंधळ आणि अगदी रात्रीच्या सत्रामध्ये ही थंडी, गोड गुलाबी थंडी आणि त्यामध्ये उत्साह संचारणार आहे गोंधळ या तीन कलाकारांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. Thank you so much.